विवाहाचा मुहूर्तच नसल्यामुळे लगीन घाईला आता ब्रेक लागला. यंदा दोन मे नंतर थेट एकोणतीस जूनचा लग्नाचा मुहूर्त आहे. गुरु आणि शुक्र ग्रह अस्तामुळे लग्नाचे मुहूर्त नाहीयेत, त्यामुळे लग्न जुळलेल्या वधू आणि वरास एकोणतीस जून पर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. सध्या थांबलेल्या लगीनघाईचा अनेक व्यावसायिकांना आर्थिक फटका सहन करावा लागतोय. इव्हेंट कंपन्या, कॅटरर्स, मंडप व्यावसायिकांना याचा फटका बसलेला आहे. दरम्यान लग्नाचे मुहूर्त कधी असणार आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एप्रिल अठ्ठावीस, एकोणतीस आणि मे महिन्यामध्ये दोन मेला मुहूर्त असेल तर त्यानंतर थेट एकोणतीस जूनलाच लग्नाचा मुहूर्त असेल. त्यानंतर जुलैची तारीख नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलै. नोव्हेंबरमध्ये थेट त्यानंतर लग्नाचे मुहूर्त सतरा, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या तारखा तीन, चार, पाच, सहा, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस असे लग्नाचे मुहूर्त असतील.